नमस्कार मित्रांनो, कुरु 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 आलं काय ऐकायला? आणलंय चिकन मग शेंनी 1 किलो. त्याचं ताई बारीक करते कांदा कुटा. म्हणलं मी आज चूल पेटवून भाकरी करते म्हणलं, तू घरात म्हणलं शिगडीवर कर आता मटन चिकनचं. म्हणून मी भाकरी कराय बसले. इथंच अनुजा अंकिता बसले ते ध्यान राखत मला. म्हणून आज काय केलं, आजी म्हणत होती बाजरीत बाया तुम्ही मीठच टाकत नाही, मीठच टाकत नाही, म्हणून पाण्यात आज टाकलंय खोंगाभर मीठ. आणि आज मीठ टाकून भाकरी बाजरीच्या करायला लागली. त्यांना सवय नाही बाजरी खायची व तिकडं बाजरी कुठली होत नाही काय नाही, ज्वारी खाते ती. मग तिला बाजरी खाऊन खाऊन व्हायला लागलं पित्त. तिला थोडी ज्वारी होती त्याची एखाद्याचा भाकर पीठ होतं त्याचं करते पुन्हा शेवटाला. तरी बी मीठ टाकलंय खाबाया म्हणते आता त्याची बघ कशी लागते का चवीला. चुलीवर जरा पटापटा होतंय जाळ घालेल तसं. काय मोठ्या मोठ्या भाकरी भाजा येते त्या कना कना. तिथं तर घरात शिगडीवर तासाला एक भाकर भाजती या. म्हणलं चुलीच पेटवावी. काय ती म्हणते ती की बाहेर करा लागलं का वाटतंय धूर लागतोय वाटलं इतकी ते. आता घरात सोयी सगळ्या केल्या तर आता वाटतंय चुलच बरी. काय करावा त्या मनाला तर करावा कोणा टावं. मन झालंय हलकट बघा आता. मनाला हलकट म्हणलं तर चालेल, एका ह्याच्यावर ठाम राहत नाही मन बी. उन्हाचं ही कराय सकाळचं बरं आहे, रात्रीचं हिरवाळचं भाकरी इथंच भारी वाटते कराय. चपा बिपात्या चांगल्या भाजते त्याच्यावर. पण आता ही भाकरी म्हणलं आता इथंच करावं ते. बिरमुट आहे तर बघा ही मग अशी आजीने बसून बसून कंस सुलली होती.
मी पण
तो पण सुलली का?
लगेच चालते अग.
लय दिवसाची कंस होती बघा तिकडे पिपरणीकडे एकदा मका ही मोडलेली तुम्हाला दाखवलं असेल, भाऊजीनं तोडलेली आणि ताईनं मका मोडलेली. लय दिवस झाले ना बघा आता ती कंस ठेवली होती तशीच. ते आता मकाचं ठिका आणलेलं करडास शरडासने संपलं होतं. हाय ती ही कंस आजीनं सोलली ती आज. ती पोरं बी होती बहुत सोललंय म्हणते ती, पण पोरांचं किती सोलणं असायचं आहे. काय केलं तिला?
तेच गाड्या लागली.
तीच तीच रडायला लागली बी.
आज हाय म्हणाय चिकनचा बेत मग.
मग काय तर लय दे नव्हतं बाई. त्या दिवशी आणलं होतं ते काय आजीचं ती बोकड धरलं त्या दिवशी कापलं होती, काय मटण आणलं होतं, चिकन आणलं होतं, पर खाऊच वाटलं नाही. म्हणजे मला खाऊ वाटत होतं बरं का, पर खाऊच दिलं नाही मला.
बऱ्याच दिवसात चिकनचा बेत आहे.
हा 1 किलो आणलंय.
खावान भांडा पण अजून मला.
नाही बाई यार, कशाला तुम्हाला म्हणतोय. तुम्हाला म्हणलंय का नाही झालं गेलं उकरून काढायचं नाही. गंगेला मिळालं म्हणायचं, गंगेत धुवून टाकलं.
भाकरी नीट भाज.
वय वय भासते या नाही कच्च्या चारत तुम्हाला. कच्चं चारले अजून पोट बिघडल, पळायला लागल रातच उठून.
<laughs> खणखणीत खणखणीत नसतं हे करा.
का मस्त केलंय ते चांगल्या.
आणि सारखीच
चिकन कुठं करायचं आहे मग?
घरात काय करायला शिकडी आणू
का ग बाय का यो यो ग बाय यो
आणा तिला, तिला भाकरी तुकडा दे का तिथला मोडून मीठ टाकले दे तिला खायला.
यो सोनं आहे गर माझं हे एवढं. हा मारते तुला दिदी बे, दिदी मारते.
दीदी सांभाळून करून दीदीचीच केस वडती आणि तू माझ म्हणा अजून दीदी मारती.
कोण मारत रे एवढ्या सोन्यासारख्या बायला माझ्या? दर मुलगी हा खा.
मम्मी, मी खट आजी खट खट थोडं हाडायची ग.
होय
हा, आणि मी लढायला लागली ग, लढायला लागली.
दे बाय पाणी तर आण घ्या ग मला.
आडू आडू माझ्याकडे बघते.
बाजारात ना आलोय, पाणी सुद्धा देणार कोण लागा. पोरं लागा काय दंगत झाली ती आज पोरं.
होणारच, एक माणूस फॅमिलीत वाढलं का पहिल्यासारखं घर भरले आणि वाटायला त्यासनी. खेळते ती, दंगा करते ती, माग पळते ती. पण माणूस असल्याला कसं खपत, पण नसल्यावर घर वसाड वसाड वाटत. बराबर आहे का
माग सरा धरणी
नाही? दिदाचा तर खोकला जायचं नावच घे नाही औषध पिऊन बी.
का खोकती ती ही करती ती.
तुम्हाला आणा म्हणलं तर आज औषध आणलं का नवं?
आ
नवं आज औषध आणा म्हणलं होतं.
नव कुठला आणतीच आता नवन जुनं खावा म्हणा.
का खोकला राही ना की पहिले ना
वापा बिपा घ्या, मिठाया गोळण्या करा म्हणावं, हरभरं बिरभरं खावा.
बाजू
मग फुटाणा खाल्लं, फुटाणा.
फुटाण्यानं ते झोपताना खायचं.
संध्याकाळचं फुटानं खाऊन झोपा जावा नाही, अंड्याचा डील खाऊन झोपा. कशाचा खोकलाय, पहिली माणसं तीच करायची.
कशाची अंडी आहे ती आता, अंडी गावना ती कोंबड्या 4 राहिल्या. अंड 8 रुपयाला झालंय आता.
पप्पा कालपासून
होय शाळेत गेल्यावर काय तर खाल्लं असेल,
कशाला
देत जा की तुम्ही 4 रुपये 5 रुपये तिला.
आंबाट चेंबाट खाल्लं काय?
नाही,
नाहीच म्हणणार की ती बिहाना आता कावल म्हणून.
कशाला कधी खाते
नाही का काय खात पैसे नेलंच म्हणजे का खाते मग?
नाही. चॉकलेट.
आबाचं घर इथनं कसं काय दिसतंय ग?
चॉकलेट बी खात जाऊ नका
पांढरा शिपट लाईट दिसते सोप्यातली.
मग.
काय करायचं, आबाचं बी घर आज मोकळं मोकळं वाटायला लागलं या, म्हणून आबाला बोलवून घेतलंय खाली जाता. तिकडे भाऊजी संग नका गप्पा मारते ते.
आबाच्या दोन आबाच्या गप्पा तिकडे चालू आहे बघा, वगैरे आबाच्या आणि आपले हनुमंत आबाच्या दोघाच्या गप्पा तिथं चालले ते बघा खाटो बसून.
ते आपला व्हिडिओ चालू झाला ते जरा गप्प बसले, ते आता बोलायचं नाही.
व्हिडिओ मध्ये डिस्टर्ब होते म्हणून गप बसली, नाही तर गप्पा नेवार यांच्या चालू आहे बघा. बघा ह्या साईडला कसं बसले दोघ जण. अरे काय सरगर साहेब आज चिकनचा बेत आहे का मग?
अरे पण मी जेवलोय की रे.
आ खा, ढिला पडू नको, वाढत्या अंगाला चढता
एक भाकर खायची
नाही नाही, मी आता जेवत नसतो सकाळी आता.
घास खायचा. नाही नाही खायचं लागा ना,
लय होईल, लय होईल.
काय होत नाही, सुट्टी द्यायची नाही.
नाही काय लय बी होत
तरण्या माणसाला कशाला लय होत.
झणझणीत बनवा रसा मग झणझणीत.
आता सांग तुझीच बायको करते तिकडं.
बनवते.
झाल्या का नाही बाया तुझ्या भाकरी?
आता बसले दोन दहा भाजले त्या तिसरी तव्यात हाय.
होय. आणू या आणू. आमची बघा कशी लडबड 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 करतय.
आणू तर लय बोलते, इथं हे केलं तिथं ते केलं, सांगतय बोलाय येत नाही तर इथं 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 असं करतय, लय बोलतय,
अगं तेवढं लेकरू आहे बारक घरात करमणुकीला. वाघ बाय.
भारी वाटतंय त्याचं बोल ना.
मुका दे,
ज्या घरात लेकर नाही तिथं करमत सुद्धा नाही, माहिती आहे का?
मुका दे, मुका.
दुपारी ती ताईनं कलिंगड आणलेलं घेऊन पळतच होत, आज उचलत नव्हतं कुठून उचलत होत, पुन्हा फोडून खाल्लं सगळं.
काय ग बाई, भाकरी पाहिजे तुला?
ती म्हणत होती आण चिरून देते तर पळत होत घेऊन.
भाकरी आण कापल्या आणूला थोडी.
खालचीच मोड मोडलेली मगाची.
हा मोडतातली थोडी. काक बाई काय ग? ए नकटिया नकटा लय आगावपणा करते बघा.
सर मला भाकर टाकायची पोळ घे पाठदिशी.
मोड घे थोडी. हा द्या दे आणूला, आणूला दे दे आणू घे.
केवढा मागून आणल्यावर तुकडा मोडतीये,
हा खावा.
जरा मोठा तुकडा देना तिच्या हातात.
वाटा का ग नास करतय निम खातय निम नास करतय.
पण लेकरू म्हणल्यावर नाश करणारच की आता. तेच खाता हातानं खाल्लेला अंगी लागतो आणि ते चारून खात बी नाही, हू हू करत, मुंडी 17 ठिकाणी हलवतो.
हा.
म्हणून आली काय म्हणून चालले ते बघा भाकरी चिकनचा बेत चाललाय. तुम्ही पण या बाजरीची भाकर मीठ टाकलंय आज खायला खमंग खमंग छान छान लागते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.